ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
केरळच्या तिरुअनंतपुरममध्ये तीस वर्षाच्या तरुणाने लग्नाचं स्वप्न पाहिलं. एका मॅट्रिमोनियल साईटवर त्यानं स्थळ पाहिलं. रेश्मा नावाच्या तरुणीशी त्याची ओळख झाली. नंतर फोनवर खूप प्रेमाच्या आणाभाका घेतल्या. त्यानंतर लग्नाची एकदाची तारीख ठरली. परंतु लग्नाच्या दिवशी केरळ पद्धतीनुसार सात फेरे घेण्याआधी तिनं स्नान करण्यास नकार दिला. लग्नाआधी शुद्ध होण्यासाठी तिथली ही परंपरा आहे, परंतु ही तरुणी या पद्धतीनं स्नान करण्यास तयार होईना. त्यानंतर तिची चौकशी केली तर ती वरासह सर्वांना जबरदस्त धक्का बसला. त्यानंतर चौकशी केली असता वरासह सर्वांनाच धक्का बसला. रेश्माने जवळपास एक डझन लग्न केल्याचे उघडकीस आले आहे. तिने पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात आतापर्यंत बारा लग्न केली आहेत. लग्नानंतर ती दागिने आणि अन्य मौल्यवान वस्तू घेऊन घरातून पसार होत असे. रेश्मा एर्नाकुलमच्या उदयमपेरूर येथील राहणारी आहे. याआधीच तिची जेवढी लग्न झालेली आहेत ती मॅट्रिमोनियल साईटवरूनच झालेली आहेत. ही तरुणी फिल्मी कहाणी सांगून पुरुषांना लग्न करण्यास भाग पाडायची. लग्नानंतर सगळा माल घेऊन पळून जायची. अनेक जण लाजेखातर समाजात बदनामी होईल म्हणून तक्रारच करायचे नाहीत, म्हणून तिचे चांगलेच फावले होते. रेश्माला दोन वर्षांचा एक मुलगाही आहे. ताज्या प्रकरणात रेश्माने एका महिलेला भाड्याने आई म्हणून उभं केलं होतं. वर अनिशाने मॅट्रिमोनियल ग्रुपमध्ये लग्नाची जाहिरात केली होती. रेश्मा हिने अनिश याच्याशी भेट घेत दावा केला की तिला दत्तक घेतलेले आहे, तिच्या आईचे लग्नात रस नाही. अनिश या फिल्मी कहाणीत अडकला आणि लग्नासाठी तयार झाला. लग्नाच्या एक दिवस आधी अनिशने रेश्माला आपल्या मित्राला मित्राच्या घरी थांबवले. तो एक अन्य ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. लग्नाच्या दिवशी रेश्माने नहानम या प्रथेला नकार दिला. त्यानंतर सरळ ब्युटी पार्लरला जाते असं सांगितलं. त्यानंतर अनिश याच्या मित्राला रेश्मावर संशय आला. लग्नाची सर्व तयारी आणि पंचपक्वानांची तयारी पूर्ण झाली होती, परंतु रेश्माच्या बॅगेची तपासणी केली तेव्हा तिच्या बॅगेत आधीच्या लग्नाचे पुरावे मिळाले. अनिश याने या प्रकरणात फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. कडकट्टा डीवायएसपी एन शिबू यांच्या टीमने लग्नमंडपात फिल्मी स्टाईलने प्रवेश केला आणि रेश्माला बेड्या घातल्या. रेश्माने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तिने पंचेचाळीस दिवसांपूर्वीच एका पुरुषाला फशी पाडत लग्न केलं होतं आणि पुढच्या महिन्यात तिरुअनंतपुरममध्ये एका व्यक्तीशी लग्न केलं होतं.